आपल्या लग्नामध्ये मुलीचं वय कमी आणि मुलांचं वय जास्त असतं. आपल्या धर्मामध्ये प्रत्येक घरामध्ये ही एक जुनी परंपरा आहे किंवा प्रथा आहे. हे शास्त्रीय पद्धतीनं माझ्याकडे एक माहिती आलेली आहे की लग्नाच्या वेळी मुलीचे वय मुलापेक्षा लहान का असावे, याचं काय कारण आहे आणि जर असे नसेल तर त्याचे काय परिणाम होतात. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर मी ही माहिती मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करते, नक्की वाचा. जर बायको नवऱ्यापेक्षा मोठी वयाने असेल तर त्याचे काय परिणाम होतात, त्याचे फायदे काय होतात, नुकसानसुद्धा काय होतं, त्यामुळे ही नक्की माहिती महत्त्वाची आहे, नक्की वाचा. लग्न करताना मुलगी मुलापेक्षा तीन ते चार वर्षांनी लहान का असावी असा प्रश्न खूप लोकांना पडलेला असतो. जर मुलगी मोठी असली तर काय होऊ शकते किंवा त्यांचे परिणाम काय होतात. तर मित्रांनो, पूर्वी लग्न ठरवताना मुलीच्या आणि मुली मुलाच्या आणि मुलीच्या वयाचा निकष निकष प्रामुख्याने लावला जात असे. पहिली ही प्रथा होती. पण मुलापेक्षा मुली तीन ते पाच वर्षांनी लहानच असाव्यात. मग तुम्ही हा कधी विचार केला आहे का की यामागे काय कारण असू शकते? मोठी माणसे असा का विचार करतात? आपण पाहणार आहोत की लग्नाच्या वेळी मुलीचे वय मुलापेक्षा तीन ते चार वर्षांनी लहान का असावे व यामागे काय कारणे आहेत, काय महत्त्वाचा मुद्दा आहे. खूप नव्वद टक्के लोकांना माहिती नाही आहे की मुलीचं वय लग्नापेक्षा मुलापेक्षा लग्नामध्ये तीन ते चार वर्षांनी लहानच का असावे. ही परंपरा आणि ही प्रथा कधीपासून आणि का पडली आहे आणि याचं काय कारण आहे ते आपण पाहूया. लग्नाच्या वेळी मुलीचे वय मुलापेक्षा तीन ते चार वर्षांनी लहान असलेल्या मागे काही महत्त्वाची कारणे शंभर टक्के आहेतच. त्यापैकी सर्वात महत्त्वाचे आणि पहिले कारण म्हणजे मानसशास्त्र. मुलीचे वय मुलापेक्षा तीन ते चार वर्षांनी लहान असले तर दोघांमध्ये मतभेद होत नाहीत व दोघांचे निर्णय व विचारक्षमता सारखीच राहते. होय, हे बघा, मुलांच्या तुलनेत मुली समजदार असतात. म्हणजे विवाहानंतर भांडण झाले तरी मुलगी समजदारपणे निर्णय घेते, पण तिचे वय जास्त असेल तर ती समजून घेत नाही. काही काही मुली समजून घेतात तर काही काही मुली समजून घेत नाहीत. सर्वच मुली समजून नाही घेत. दुसरं असं आहे की वय होय, पतीपेक्षा मुलगी अधिक मोठी दिसू नये म्हणून त्यांच्यापेक्षा तीन ते चार वर्ष लहान मुलीबरोबर लग्न ठरवले जाते. कारण काय होतं कारण काय होतं जर मुलगी मोठी दिसत असेल ती आपल्याला शोभणार नाही किंवा ती त्या पुरुषापेक्षा मोठी दिसून येईल, हे प्रत्येकाला नको असतं आहे. तिसरे असते आहे जबाबदारीचे भान.
जर मुलगा मोठा असेल तर संसारात मदत मिळावी अशी लोकांची अपेक्षा असते. दोघेही समवयस्कर असतील तर दोघांचाही समतोल राखला जात नाही आणि त्यामुळे थोडीशी भांडणं होण्याची शंभर टक्के शक्यता असते. आता एक गोष्ट म्हणजे तुमच्या नेहमी लक्षात येत असेल, जर लहान वयाची किंवा खूप वयाची मुलगी असेल जर लहान वयाची किंवा खूप वयाची मुलगी असेल तर संसारात नेहमी भांडणं होत असतात. हा जो निकष असतो तो सर्वांसाठी नसतो. आता काही कुटुंब खूप चांगली असतात, मात्र बऱ्याच वेळेला तुम्हाला भांडणे होताना सुद्धा दिसतात. म्हणून तर सरकारने मुलाचे वय एकवीस व मुलीचे वय अठरा ठेवलेले आहे. म्हणजेच अठरा वर्षाची मुलगी व एकवीस वर्षाच्या त्या मुलाचे विवाह विच मुलाचे विचार हे सारखेच असतात व दोघांची मते जुळतात व वैवाहिक जीवनात सुख करता येते व वैवाहिक जीवन शंभर टक्के चांगले जाते. पण या उलट मुलीचे वय समान असेल किंवा मुलापेक्षा जास्त असेल तर अशा वेळी दोघांची विचारधारा वेगळी असून दोघांची विचारक्षमताही वेगळी असते. अशा वेळी कोणते निर्णय घेताना दोघांचे विचार वेगवेगळे चालतात. यातून दोघांमध्ये मतभेद निर्माण होतात. यातून दोघांमध्ये वादविवादही वाढत असतात आणि याच कारणामुळे दोघांचे वैवाहिक जीवन उद्ध्वस्त होण्याची शंभर टक्के शक्यता असते. यानंतर दुसरे कारण म्हणजे यानंतर दुसरे कारण म्हणजे जर मुलीचे वय मुलासमान असेल मुलीचे वय जर मुलासमान असेल किंवा मुलापेक्षा जास्त असेल तर जसं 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 जसे वय वाढत जाईल तसे ती त्या मुलापेक्षा वयस्कर दिसायला सुद्धा लागते. अशा वेळी त्या पुरुषाला आपल्या बायकोमध्ये इंटरेस्ट राहतच नाही व तो दुसऱ्या स्त्रीकडे आकर्षित व्हायला लागतो आणि यामुळे पुढे दोघांमध्ये वाद निर्माण होतात. त्यामुळे लग्नाच्या वेळी मुलीचे वय मुलापेक्षा तीन ते चार वर्षांनी लहानच असले पाहिजेत. यानंतर हा वयाचा जो फरक आहे वयाचा जो फरक आहे त्या असण्यामागे एक वैज्ञानिकसुद्धा कारण असंही आहे की लग्नानंतर सेक्स लाईफ चांगली जाते व एका निरोगी व सुदृढ बालकाला जन्म देण्यासाठी हा वयाचा फरकसुद्धा महत्त्वाचा, खूपच महत्त्वाचा मानला जातो.
म्हणून लग्नामध्ये मुलीपेक्षा मुलाचे तीन ते चार वर्षांनी वय जास्त असावे आणि मुलीचं वय मुलापेक्षा तीन ते चार वर्षांनी कमी असावे. हा एक भाग आहे महत्त्वाचा. म्हणून प्रत्येक मुलीनं लग्नामध्ये आपल्यापेक्षा दहा ते पंधरा वर्षांनी किंवा दहा वर्षांनी मोठा असलेल्या मुलासोबत लग्न नाही करू आणि मुलींनासुद्धा आपल्या बराबर समान वयाच्या मुलाबरोबर लग्न नाही करू. लग्न करतानाच विचार करावा आणि लग्न करताना विचार करून आपल्या जोडीदार जो जीवनसाथी आहे आपल्या ह्याच्यामध्ये वयाप्रमाणे आपल्या ह्याच्यामध्ये बसावं असा करावा. ही या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू.